येवला शहर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी एक बैठक बोलवली होती या बैठकीमध्ये जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारती जवळ नव्या पोलीस स्टेशनच्या इमारतीचे लोकार्पण होत आहे मात्र येवला शहर पोलीस स्टेशन हे जुन्या ठिकाणीच ठेवावे तसेच पोलीस उपविभागीय कार्यालय हे येवल्या स्थापन करावे अशी एक मागणी या प्रसंगी करण्यात आली या बैठकीला सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते येवला शहर पोलीस स्टेशन हे नवीन जागेत स्थलांतरित होऊ नये तसेच ऑफिस येवल्याला व्हावे यासाठी येवल्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी व नेते या, या ठिकाणी साहेबांना भेटले कारण येवल्या शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आत्ताचे जे पोलीस स्टेशन आहे एखादी महिला असो लहान मुलगा असो तक्रार देण्यासाठी त्याला हे ठिकाण जवळ आहे ते ठिकाण लांब पडेल तिक तिकडचं जरा लांब पडेल त्या दृष्टीने हे पोलिस स्टेशन इथून हलवू नये अशी आम्ही सर्व पक्षीयतर्फे साहेबांना मागणी केली आणि या मागणीसाठी लवकरच सर्वपक्षीय शिष्टमंडळ पालकमंत्री मान्य गिरीशजी महाजन साहेब तसेच गृहमंत्री मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटायला जाणार आहोत आणि हे पोलिस स्टेशन याच ठिकाणी राहावं असे आम्ही साहेबांना विनंती केली आज येवला शहर पोलिस स्टेशन येथे सर्व पक्षीय पदाधिकारी इथं जमलेले होते सर्व यवला शहरातील नागरिकांची व सर्व पदाधिकारी यांची इच्छा आहे की इथं जे यवला शहर पोलिस स्टेशन आहे सर्वांसाठी ते सोयीचं आहे ते येथेच राहावे व अजून येवला शहरासाठी पोलिस उपविभागीय कार्यालयाची आवश्यकता आहे आणि त्यादृष्टीने आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी या येवला विधानसभेचे आमदार मान्य भुजबळ साहेब त्याचप्रमाणे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन त्याचप्रमाणे उप आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व गृहमंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहेत आणि उपविभागीय कार्यालय आणि येवला शहर पोलीस स्टेशन कसं इथं राहील त्यासाठी आम्ही सर्व पक्ष याच्या वतीने प्रयत्न करू आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्व पक्ष जमलो होतो तर सर्वांची मागणी हीच आहे का येवला जे पोलीस स्टेशन आता तिकडे चाललंय ते जिथं आहे तिथे राहिलं पाहिजे कारण की हे मध्यवर्ती ठिकाण आहे या सर्वांच्या भावना आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही लवकर आता गिरीश भाऊ आणि गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे आणि प्रश्न प्रयत्न करणार आहे आज येवला शहर पोलीस स्टेशन मध्ये माननीय पोलिस निरीक्षक महाजन साहेबांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये आम्ही सरांकडे अशी मागणी केलेली आहे कि शेहर मदे इतुन करूने। चा चा मदे शेहर की येवला शहर पोलीस स्टेशन कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून स्थलांतरित करू नये कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने मध्यवर्ती भागात पोलीस स्टेशन असणं अत्यंत गरजेचं आहे नवीन झालेल्या इमारतीमध्ये येवला शहर तालुक्यासाठी किंवा आपल्या विभागासाठी पोलीस विभागीय कार्यालयाची आम्ही इथे एकमुखाने मागणी केलेली आहे सर्वच पक्षाचे नेते आणि प्रतिनिधी उपस्थित आहेत सर्वांनी एकमुखाने अशी मागणी केलेली आहे की येवला शहरामध्ये येवल्यामध्ये जिल्हा कोर्ट येऊ शकतं प्राण कार्यालय येऊ शकतं तर पोलीस विभागीय कार्यालय येवल्यात काय येऊ शकत नाही त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी नेते त्याचप्रमाणे जनता या संदर्भामध्ये एकमुखी मागणी करतोय की येवल्या येथे नवीन इमारतीमध्ये पोलीस विभागीय उपविभागीय कार्यालय स्थापन व्हावे आणि येवला शहर पोलीस स्टेशन जिथं आहे त्याच जागेवर कायम राहावे धन्यवाद जागर साथी सचिन वखारे येवला